की हा अतिशय चांगला अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. आमदार श्रीकांत भारतीय यांनी पुढाकार घेऊन तर्पणसारखी एक संस्था स्थापन केली, जी अपंगाच्या क्षेत्रात आणि विशेषतः अनाथांच्या क्षेत्रात आणि विशेषतः अनाथ 18 वर्षाच्या नंतर त्यांच्या जीवनासमोर जे प्रश्नचिन्ह उभं राहतं ते प्रश्नचिन्ह कसं दूर करायचं याकरता काम करणारी ही संस्था आहे. खरं म्हणजे यांच्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे अपंगांना 1%, अनाथांना 1% आरक्षण हे आपण त्या ठिकाणी देऊ शकलेलो आहे. आणि आता रिसर्च फाउंडेशन जे सुरू झालेलं आहे ते मला असं वाटतं की हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये अतिशय मूलभूत अशा प्रकारच्या गोष्टींवर रिसर्च या ठिकाणी होईल आणि त्यातनं पॉलिसी फ्रेमिंग करण्याकरता आणि अनाथांच्या क्षेत्राला एक दिशा देण्याकरता एक महत्त्वाचं कार्य याच्या माध्यमातून होणार आहे.
सर, माढा असेल,
देवेंद्र जी, ठाकरे की जिस
बारामती आणि
बारामती असेल, अमरावती
तरीके से कल
माढा बद्दलचा विषय आज बैठक
असेल, या
मुलाकात हुई,
पार पडली.
जागांसंदर्भात तुम्ही बैठका घेत आहात,
ठाकरे की जिस तरीके से कल
आणि यादी
तिढा
मुलाकात हुई
कधीपर्यंत जाहीर
सुटलेला आहे का?
एनडीए में, किस तरीके से
होईल? म्हाडा बारामती.
माढामध्ये असेल किंवा बारामतीमध्ये असेल, तुम्ही सातत्याने बैठका घेत
बारामती आणि माढा संदर्भातली.
कोण काय बोलताय काही लक्षात येत नाही.
आहात.
एकाने जर विचारलं तर मी सांगतो.
यादीबद्दल विचारतात आहे, यादी कधीपर्यंत येईल आणि माढा बारामतीचा जो विषय आहे तो मार्गी लागलेला आहे का?
raj thackeray की जिस तरीके से मुलाकात हुई कल amit shah से, किस तरीके से एनडीए में अगर आते हैं तो क्या फायदा होगा बीजेपी को?
कालही बैठक होत्या, आजही बैठक आहे.
असं आहे की म्हाडा असेल किंवा बारामती असेल, सगळ्यांचं लक्ष एक आहे, महायुतीला मजबूत करणं, मोदीजींना प्रधानमंत्री बनवणं. त्यामुळे काही थोडे बहुत डिफरन्सेस असतील तर ते दूर झाले पाहिजेत. मी एवढंच म्हणेन, ज्या बैठका माझ्या झाल्या आहेत त्या सगळ्या अतिशय सकारात्मक झालेल्या आहेत.
राज ठाकरेंची भेट
raj thackeray की जो मुलाकात हुई
raj Thackeray यांचं काल
घेतलेली आहे amit शहांची,
उसको कैसे देखते हैं और एनडीए में क्या फायदा
amit शहांची भेट घेतली, एक नवीन ताकद
तुमच्यासोबत 3 भेटी
होने वाला है?
तुमच्यासोबत येण्याची जवळपास निश्चित झाले, काय नेमकं आहे?
झाल्याची माहिती समोर येते. तुमच्यासोबत
तुमच्यासोबत चौथा भिडू.
असं आहे की amit shah साहेबांची त्यांची भेट झालेली आहे आणि मला असं वाटतं की आत्ता प्रीमॅच्युअर बोलण्यापेक्षा एक दोन दिवस वाट पहा, म्हणजे तुम्हाला नीट सगळ्या गोष्टी आम्ही सविस्तर सांगू.
3 भेटी झाल्या होत्या, खरं आहे का त्या?